पत्रकार परिषद घेतली काय सांगा आज माझी उमेदवारी वंचित भोजनाघाडीतर्फे घोषित झाली त्याबद्दल मी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि आंबेडकर जयंतीच्या जा सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी पत्रकार परिषद घेतली प्रकाश आंबेडकरांनी आपल्यावर विश्वास दाखवला आहे जळगाव लोकसभेची उमेदवारी आपल्याला दिली आहे नेमकं काय पुढचा आता अजेंडा तुमचा असणार आहे माझा अजेंडा असं आहे मित्रांनो की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन काही पार्ट्या मतं मागतात परंतु त्या छत्रपतीचा वंश सारख्यांना दोन दोन दिवस दिल्लीत भेट होत नाही त्यांना तिकिटासाठी आता प्रत्येक वेळी असं तडपवलं जातं आहे तर हे जे फक्त शिवाजी महाराज बाबासाहेब आंबेडकर हिंदू मुस्लिम म्हणजे हा सर्व जो वाद निर्माण करून ही जी काही लोकांची प्रस्थापितांची जी मक्तेदारी झाली आहे जी हुकुमशाही झाली आहे ही मोडण्यासाठी माझी उमेदवारी आहे राष्ट्रवादीच्या पण संपर्कात होता पण शरद पवारांनी नाही असं तुम्ही बोलताना म्हटले मी राष्ट्रवादीच्या संपर्कात नव्हतो मी राष्ट्रवादी मध्ये होतो परंतु आता तिकीट मागण्यासाठी मी जाणून बुजून गेलो होतो की तुम्ही माझ्यावर अन्याय केला आहे तर रावेर लोकसभेची उमेदवारी जर तुम्हाला निवडून आणायचं मला द्या तर ते जे प्रस्तापित पुढारी आहे ज्यांना मी सांगायला गेलो होतो की तुम्ही माझ्यावर अन्याय केलाय मी पार्टीमध्ये एवढं काम केल्यावर माझ्यावर अन्याय केला आहे तो अन्यायला जर तुम्हाला दूर करायचा असेल असे हे बघा परमेश्वराचं जैसी करणे वैशी भरणी आहे मी राष्ट्रवादीच असताना राष्ट्रवादीच्या जा नेत्यांनी हे जाहीर केलं होतं की प्रफुल्ल आमच्या पार्टीचे सभासद नाही आज परमेश्वराने असा टाईम मानला की शरद पवारच या त्या पार्टीचे सभासद नाही तर या जगामध्ये या धर्तीमध्ये परमेश्वराजवळ कोणत्याही असो अल्लाह असो भगवान असो जे कोणी परमेश्वर पृथ्वीवर आहे हे सत्याचा विजय होत असतो अन्यायाला वाचा पडत असते आणि जैशी करणी वैशी भरणीचं साधं उदाहरण आहे की शरद पवार गटारे राष्ट्रवादी पार्टीने मला सांगितलं होतं की तुम्ही माझ्या पार्टीच्या सभासद नाही आज परमेश्वराने त्या शरद तो आहे मातंबर नेते आपल्या अपोजिटला आहे म्हणजे सत्तेमधले आहे गुलवराव पाटील गिरीश महाजन आणि माईदास पाटील आहे कशा पद्धतीची आपली लढत असणार मातंबर मी तेच सांगतोय मातंबरा विरुद्ध हे अल्पसंख्याक समाजाची लढाई आहे मातंबर विरुद्ध हे प्रस्तावित पुढारी त्यांच्या विरुद्ध एक गोरगरी जनतेची लढाई आहे मित्रांनो तीन तीन मंत्री असणार आहेत त्यानंतर एकनाथ खडसे पण भाजप मध्ये कमिंग बॅक करणार आहे एक मोठा आव्हान आपल्या समोर असणार आहे मी तेच सांगतोय की आत्मा ही परमात्मा आहे जर माझी जी, आत्मा जिवंत आहे अशीच मी आपल्या जळगाव जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदाराला माझं आव्हान आहे की तुमची आत्मा जागृत करा कोण मंत्री कोण संत्री कोणीच नाही हे जे मतदार आहे हे सर्वश्रेष्ठ आहे आणि ह्या मतदारांच्या हातात जी पॉवर आहे ती बसवण्याची ताकद आहे तर मला शंभर टक्के गॅरंटी आहे जळगाव लोकसभेच्या उमेदवारीतून उमेदवार वंचित प्रफुल्त राहील हे आपण लक्षात ठेवावं भाजप मोठा नेता आहे भाजप हा मोठा पक्ष आहे मोठे नेते या ठिकाणी आहे त्यांचे आमदार देखील जास्त मोठा या जगामध्ये आपण मतदार सर्वात मोठा आहे या जगात कोणता पक्ष कोणता नेता मोठा नाही हे जे मतदार आहे हे सर्वात मोठे तर हे जळगाव जिल्ह्याचे मतदार ठरवतील की या जिल्ह्यात मोठा नेता कोण आहे नेता नाही परंतु या जनतेचा सहकारी कोण आहे जनतेचा काम करणारा कोण आहे ही जनता जळगाव जिल्ह्यात ठरवेल ओके ठीक थँक्यू